आहेत, जे आपले शाळा प्रमुख आहेत आणि शाळा उपप्रमुख आहेत, त्यांना भेटा, त्यांना सांगा मुली.
स्वागत आदरणीय श्री शहारे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. हे हस्तलिखित पूर्ण करण्यासाठी.
आहे, जो भारतातून द्वितीय क्रमांक प्राप्त करून ज्या खेळाडूची युथ गेम आणि खेळ मी थोडक्यात त्याचं या ठिकाणी विमोचन करतो आहे. इयत्ता सहावी ते आठवीचे.